आताच्या धाराशिव जिल्ह्याच्या बॉर्डर आणि बीडची बॉर्डर या लगत एक पारगाव म्हणून गाव आहे. त्या ठिकाणी एक तुळजाई कला केंद्र आहे. तर त्या कला केंद्रामध्ये काही अल्पवयीन मुली त्या ठिकाणी वैश्य व्यवसाय करतात असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. व त्या ठिकाणी अनेक वेळ वारंवार मारहाण असेल, धक्काबुक्की असेल, किडनॅपिंगसारखी प्रकरणं असतील, अवैध शस्त्र बाळगणे असे गुन्हेगार त्या ठिकाणी येतात आणि यांच्यासोबत पोलिसांचीही काहीतरी लागेबांधे असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कार्य कार्यवाही होत नाही. त्या संदर्भात आम्ही जे धाराशिवचे जिल्हाधिकारी असतील त्यांना आम्ही निवेदनामार्फत कळवलेलं आहे व त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली तर पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र अशी निदर्शनं R P I Republican Party of India गटा आठवले गटाच्या वतीने करणार आहोत.
काय मागणी केली आपण?
तर संबंधित जे कला केंद्र आहे त्या कला केंद्रावरच्या महिलांची तात्काळ सुटका करावी, त्या कला केंद्राची चौकशी करावी, त्या कला केंद्राचा परवानाधारक कोण आहे, व्यक्ती कोण चालवतो, कशा प्रकारे चालवतो, की पोलिसांना त्यांना टायमिंग काय दिलेलं आहे, अशा अनेक मागण्यांचे आम्ही स्वरूपात त्यांना कळ जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. तसेच जे मारहाणीचे प्रकरण आहे तर त्या बाबतीत तसा प्रकार पुन्हा घडू नये आणि तात्काळ त्या कला केंद्राचा जो परवाना असेल तो रद्द करण्याची आम्ही मागणी घेतलेली आहे.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालतंय ते?
तरी आमच्या असं माहिती म्हणजे माहितीच तो कळण्यात आलेला आहे की पहाटेच्या सहा ते सहा वाजेपर्यंत सकाळच्या ते दिवस रात्र चालू असतं आणि दो दुपारी दोनच्या नंतर ते तीनच्या नंतर ते परत पुन्हा चालू होतं. म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला कायद्याने लेबर ॲक्टनुसार आठ घंट्याची किंवा बारा घंट्याची जी ड्युटी कर आहे तर तो एक व्यवसाय म्हणून ते कुठल्याही प्रकारची बाळगलं जात नाही त्या ठिकाणी.
आणि कोण बोलणार आहे?
बोला बोला. आम्ही
थोडा तुम्ही थोडं पाठीमागे, थोडं पाठीमागून, पाठ बॅक साईड हो. थांबा.
रिपाईचे युवक प्रदे- प्रदेशाध्यक्ष आदरणीय पप्पूजी कागदे साहेब, बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय महेशांना आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी कार्यालयात रिपाईच्या वतीने वडगाव येथील पारगाव येथील सॉरी तुळजाई कला केंद्रावर बंद करण्यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. सदरील कला केंद्रावर चौदा जिल्हाधिकारी अशा अवैध धंदे का चालवले जातात, याला काय पूस आहे का, हा प्रश्न.
यातच तिथे गोळीबार होतो. बीड जिल्ह्यातील तीन युवक अपघातात मेले, वारले. पुन्हा तिथे तलवारी, बंदुका हमेशाच गोळीबार होतो. मद्य विक्री रात्रभर चालू असते. धान्याचा तुमचा दहा वाजण्याची तुमची वेळ आहे आणि पाच सहा सात वाजेपर्यंत, हे योग्य नाही. या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्या सोमवारी आम्ही रिपाईच्या वतीने निदर्शनही करणार करणार आहोत. तरी आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची विनंती आहे की सदरील कला केंद्र बंद करण्यात यावे, त्या अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात यावी.
हो.